तुम्ही लोकांनी अनेक लढाया पाहिल्या असतील, पण जावा जावांमधील लढाई इतिहासाच्या पानात प्रथमच लिहिलेली आहे. आजची आमची गोष्ट सुद्धा काही अशीच आहे. रामकली आणि श्यामकली मिरपूर नावाच्या गावात राहत होत्या. रामकली ही श्यामकलीची वहिनी होती आणि त्या दोघांचा नेहमी 36चा आकडा होता. दोघीही नेहमी संधी मिळताच मांजरासारखे भांडू लागत. एक दिवसाची गोष्ट आहे. रामकली घर पुसत होती तेव्हा श्यामकली घरात आली. रामकलीने श्यामकलीला पाहिले आणि म्हणाली,
ऐक महाराणी, आता घर पुसले जात आहे. आत आलीस तर तुझे पाय तोडून त्याच पायांचा दंडा बनवेल. तू तुझे काम कर, नाहीतर तुझे दात तोडून घरात त्यांची फरशी बसवून घेईल.
दोघींची तू तू मी मी परत सुरू झाली. तेवढ्यात रामकलीचा नवरा ब्रिजेश आणि श्यामकलीचा नवरा राजेश पण येतात. ते त्या दोघींना भांडत असलेले पाहून म्हणतात,
काय झालं भाग्यवान? सकाळी सकाळी का भांडत आहेस?
मी भांडण नाही करत आहे. या आंधळीला सांगत आहे की घर पुसले जात आहे, ही घरात घुसून जाईल, पण ही तर ऐकतच नाहीये. आंधळी कोणाला म्हणते ग? चेटकीन कुठली? स्वतःचा चेहरा तर फाटल्या कपड्यासारखा आहे आणि तू मला अडवतेस. मी तर इथूनच जाणार.
असे म्हणून श्यामकली घाण चप्पल घेऊन घरामध्ये चालली जाते आणि रामकलीचा पोछा खराब करून टाकते. रामकलीला खूप राग आला आणि जेव्हा रात्र झाली तेव्हा रामकली आपला नवरा ब्रिजेशला म्हणते,
अहो तुम्ही पाहिलात ना, ती माझ्यापेक्षा लहान असून कशी तोंड चालवते. तुम्ही तर काहीच म्हणत नाही. असं वाटते की तुम्हीच या घराची लहान सून आहात.
पण मी काय बोलू तुम्हा दोघांना? तुम्ही दोघं तर छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडत असतात, ऐकत तर कोणाचं अजिबात नाही, म्हणून मी शांतच असतो.
हो हो, तुम्ही शांतच बसा. तसेही तुम्ही काय कामाचे भूत बनून राहतात या घरात. तुम्ही बघाच आता या श्यामकलीचे मी काय हाल करते.
हे बोलल्यावर रामकली किचनमध्ये गेली आणि श्यामकलीच्या दुधात जमाल गोटा मिसळून आली आणि आल्यावर ब्रिजेशला म्हणाली,
आता सकाळी बघा, हिने माझा पोछा खराब केला होता, आता मी हिचा पोछा बनवेल.
अरे भाग्यवान, तू कधी सुधरशील? मला तर भीती वाटते की तुम्ही दोघी एक दिवस या घरात महाभारत उभं करशाल.
हे बोलल्यावर ब्रिजेश चादर ओढून झोपून जातो आणि तिकडे श्यामकली पण तिच्या नवरा राजेशला म्हणते,
बघितलास ना आज कसं मी त्या वहिनीचा बँड वाजवला. खूप मोठेपणा दाखवत होती, आली मोठी फरशी पुसणारी.
अरे त्या मोठ्या आहेत, तू असं नाही करायला पाहिजे होतं.
तुम्ही तर गपच बसा. तुमचे ऐकत बसले तर ती चेटकीन मला खाऊनच टाकेल. तुम्ही बघाच सकाळी मीचे काय हाल करते.
श्यामकली उठली आणि किचनमध्ये गेली. तिने पण रामकलीच्या दुधात खाजवायचे औषध मिसळले आणि हसत खोलीमध्ये येऊन जेवण करायला लागली. दोघीही आपल्या चालींवर खूप खुश होत होत्या. सकाळ झाली तेव्हा त्या दोघी परत समोरासमोर आल्या आणि म्हणाल्या,
अरे देवा, सकाळी सकाळी या चटकिनांना वरती गाणे घेऊन जात. अरे देवा, या चटकिनीचे बोलणे तुम्ही ऐकत का नाही? केव्हाची बिचारी तुम्हाला बोलवते आहे.
दोघी तोंड फिरवून चालल्या जातात. थोड्या वेळाने रामकलीला खाजवायला लागते. ती खाजवत श्यामकलीजवळ जाते आणि म्हणते,
काय ग शहाणे, तू माझ्या आंघोळीच्या पाण्यात काय मिसळले? मी काय मिसळले? हे तर देवाचे पाणी आहे, त्यांनीच आशीर्वाद मिसळला असेल. सकाळी तूच तर देवांना प्रार्थना करत होती, तर मग ऐकली त्यांनी.
श्यामकली हे म्हणताच तिच्या पोटात पण गुडगुड झाली आणि ती पोट पकडून म्हणाली,
रामकली, तू माझ्या जीवनात काय मिसळले? माझ्या पोटात आता गुडगुड होत आहे. मी काय मिसळले? मिसळणारा तर देव आहे ना.
आता दोघी खूप त्रासून गेल्या. एक लोटा घेऊन सारखी सारखी शेतात जात होती तर दुसरीचे खाजून खाजून हालत झाली होती. त्या दोघींचे हाल पाहून त्यांचे नवरे म्हणाले,
दादा, तुम्ही तुमच्या बायकोला समजवत का नाहीत? ती तर नेहमी वाळक्या कारल्यासारखी अखडत असते. तुम्ही मोठे आहात, कमीत कमी तुम्ही तर समजून घ्या. अरे मग तूच कोणता लहान आहेस? लग्नाच्या वेळेस तर नाचता नाचता तिला घ्यायला गेला होतास, तेव्हा तू म्हणत होतास की माझी पत्नी गाय आहे गाय. पण तू हे कुठे सांगितलं होतास की तुझी गाय सिंग पण मारते? नेहमीपासून तुझी बायकोच भांडत असते आणि घरात महाभारत सुरू करते. लहान मोठ्याची कदर नाही तिला.
तेवढ्यात श्यामकली बाहेरून आल्यावर लोटा आपल्या नवऱ्याच्या डोक्यावर फेकून मारते आणि म्हणते,
तुम्ही इथे पंचायत करत आहेत? इथे माझा जाऊन जाऊन वाईट हाल झाला आहे. माहित नाही या माकडीने काय मिळवले.
इतक्यात रामकली पण खाजवत आपल्या नवऱ्याला म्हणते,
तुम्ही काय इथे नुसते उभे आहात? बायकोला खाज सुटली आहे आणि तुम्ही इथे गप्पा मारत आहात.
गप्पा नाही मारत आहे, समजवतोय. तुम्ही दोघं हे सगळं बंद करा, नाहीतर मी हे देश सोडून हिमालयात जाईल.
हिमालयात जाऊन काय पाप कमी होणार आहेत? हिमालयावर तर या चटकिनीला जायला पाहिजे आणि तिथून खाली फेकून द्यायला पाहिजे, म्हणजे थेट स्वर्गात जाईल. काय म्हणालीस ग माकडीन तू?
त्या दोघींमध्ये परत भांडण सुरू होऊन जाते. दोघी एकमेकांचे केस पकडून कोणी इकडे खेचते तर कोणी तिकडे खेचते. त्या दोघींचे भांडण पाहून दोघी नवरे आपल्या कपाळावर हात मारून घेतात आणि घरातून निघून जातात. पण त्या दोघींचे भांडण काही कधी थांबतच नाही. कधी मोठी बाजी मारते तर कधी छोटी बाजी मारते, पण त्या दोघांच्या भांडणात नेहमी हार त्यांच्या नवऱ्यांचीच होते. एक दिवस त्या दोघींच्या नवऱ्यांनी एक गुप्त हाय लेव्हलची मीटिंग काळ्या पहाडावर केली.
हे बघ राजेश, आता घराचे हालात बिघडत आहेत. तुझी पत्नी आता आउट ऑफ कंट्रोल होत आहे. मग दादा, तुमची बायको कुठे सीमारेखेच्या मध्ये आहे? त्या पण तर लढाईच्या प्रिन्सिपल आहेत. हा भाऊ, पण आता आपल्या दोघांना मिळूनच या दोघांना खऱ्या मार्गावर आणावं लागेल. पण दादा, आता मला नाही वाटत की हे दोघं भांडणं करणं बंद करतील, कारण यांचं भांडण आता रोज अपडेट होऊन नव्या व्हर्जनमध्ये येत आहे.
दोघे असेच विचार करतात पण कोणत्याच निर्णयावर येत नाहीत. एका दिवसाची गोष्ट आहे. दोघांचे पती कामासाठी शहरात गेले होते. तिकडे दोघांच्या बायका घरात एकट्या होत्या आणि आपापल्या खोलीत बसल्या होत्या. तेव्हाच रामकली म्हणाली,
आज तर आम्ही दोघी या घरात एकटेच आहोत. जर आम्ही भांडलो तर आम्हाला वाचवणारा पण कोणी नाही. आज तर मला फ्लाईट मोडवरच राहावे लागेल.
आज तर ही चटकीन एकटी आहे. आज जर हिने माझ्याशी भांडण करण्याचा प्रयत्न केला तर शपथ आहे गंगेची, आज मी हिला नाही सोडणार. आज तर भाऊजी पण नाही आहेत जे हिला येऊन वाचवतील.
भांडण करण्याच्या मनशाने श्यामकली खोलीच्या बाहेर आली आणि तिचा पाय दरवाजाच्या चौकटीत अडकला आणि ती बाहेर येऊन पडली आणि सरळ तिचे डोके भिंतीला आपटले, ज्याने तिच्या डोक्याला जखम झाली आणि ती बेशुद्ध झाली. थोड्या वेळात जेव्हा रामकली बाहेर आली तेव्हा तिने पाहिले की श्यामकलीला जखम झाली आहे.
अरे, या चटकिनीला कोणी मारले? बरं झाले, आधीची अक्कल ताळ्यावर आली असेल. खूप भांडत होती, मरू द्यायला.
हे म्हटल्यावर जसेही रामकली आपले पाऊल उचलते तेव्हाच तिच्या हृदयातून एक आवाज येतो.
थांब रामकली, तू हे काय करत आहेस? आजपर्यंत जिच्याबरोबर भांडत होतीस, जिच्याबरोबर भांडल्याशिवाय तुला करमत नव्हतं, आज ती संकटात आहे आणि तू तिला सोडून जात आहेस. शेवटी ती तुझ्या लहान बहिणीसारखी आहे आणि बहिणींमध्ये तर कुरबुरी चालूच राहतात. आणि आज जर हिला काही झाले तर तू कोणासोबत भांडशील?
हा आवाज ऐकून रामकलीला जाणीव होते की ती चुकीचे करते आहे. ती तडक श्यामकलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते आणि आपले रक्त देऊन श्यामकलीचा जीव वाचवते. जेव्हा श्यामकलीला शुद्ध येते आणि ती बघते की रामकली तिला तिचे रक्त देऊन वाचवते आहे, तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी येते. आणि जेव्हा दोघी एकमेकींना बघतात तेव्हा एकमेकींना मिठी मारतात आणि माफी मागतात. श्यामकली रामकलीची माफी मागते आणि घरी येऊन दोघी एकत्र किचनमध्ये जेवण बनवतात. जेव्हा त्यांचे नवरे परत घरी येतात तेव्हा ते पाहून खूप आश्चर्यचकित होतात.
अरे हा काय जादू आहे? दोघी सोबत कशा काय?
खूप मोठी गोष्ट आहे, सांगेल कधीतरी.
हे म्हणताच रामकली आणि श्यामकली हसायला लागतात आणि आज खूप वर्षानंतर सर्व एकत्र मिळून जेवण करतात.